मंडळी, झी मराठीवरील लोकप्रिय मालिका सारं काही तिच्यासाठी या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेली पालवी कदम ही लवकरच स्टार प्रवाहच्या नव्या कोऱ्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तर या मालिकेचं नाव आहे आई आणि बाबा रिटायर होत आहेत. या मालिकेमध्ये निवेदिता सराफ ही प्रमुख भूमिका साकारणार आहे. निवेदिता सराफ यांच्यासोबत मंगेश कदम हे सुद्धा प्रमुख भूमिकेत दिसणार आहेत. ही मालिका आई वडील आणि रिटायरमेंट यावर आधारित असून या मालिकेमध्ये तरुण कलाकारांची फौज पाहायला मिळणार आहे. तर आई आणि बाबा रिटायर होत आहेत या मालिकेमध्ये निवेदिता यांना मालिकेत दोन मुलं असून त्यांच्या मुलांच्या भूमिकेत अभिनेता हरीश दुधाने व दुसरा मुलगा अभिनेता आदेश वैद्य पाहायला मिळणार आहेत. या व्यतिरिक्त प्रतीक्षा जाधव ही निवेदिता सराफ यांच्या सुनेची भूमिका साकारताना दिसेल. आता या मालिकेत पालवी कदम याची एंट्री झाली असून पालवी स्वीटी किल्लेदार हे पात्र साकारताना दिसेल. निवेदिता सराफ आणि मंगेश कदम यांच्या मुलीची भूमिका ती साकारताना दिसेल. या कलाकारांव्यतिरिक्त बरीचशी तरुण मंडळी या मालिकेत पाहायला मिळणार आहेत. ही मालिका येत्या दोन डिसेंबरपासून सोमवार ते शनिवारी दुपारी अडीच वाजता स्टार प्रवाहाच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर या मालिकेतील कलाकार मंडळींपैकी तुमचा आवडता कलाकार कोणता हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.